नमस्कार, मी शेखर जोशी. आपण पाहताय आणि ऐकताय शेजो उवाच. समर्थ रामदास स्वामी यांचे शिष्य श्रीधर स्वामी यांनी महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये समर्थ रामदास स्वामी यांच्या विचारांचा, कार्याचा तसेच हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये सज्जनगडावर श्रीधर स्वामी यांनी समर्थ सेवा मंडळाची स्थापना केली आणि समर्थ रामदास स्वामी यांचे वाङ्मय, विचार यांचा मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार केला. कर्नाटकामध्ये त्यांनी वरदपूर येथे श्रीधर आश्रम स्थापन केला. कर्नाटक राज्यातील शिवमोगा जिल्ह्यात आणि सागर तालुक्यात वरदपूर हे छोटं गाव आहे. याच वरदपूर ठिकाणी श्रीधर स्वामींची समाधी आणि आश्रम आहे. कोकण रेल्वेवरील होन्नावर किंवा कुमठा या दोन रेल्वे स्थानकापासून आपल्याला वरदपूर येथे जाता येते. कुमठा रेल्वे स्थानकापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर कुमठा बस स्थानक आहे. या स्थानकातून सागर या ठिकाणी जाण्याकरता बस गाड्या सुटतात. सकाळी पहिली बस सुमारे सव्वा सात साडेसातच्या सुमारास आहे. या सागर बस स्थानकाला उतरल्यानंतर श्रीधर स्वामींच्या वरदपूर येथील आश्रमात जाण्यासाठी आपल्याला रिक्षा मिळू शकते. सागर बस स्थानक ते वरदपूर आश्रम येथे जाण्याकरता रिक्षाचालकांकडून सुमारे दोनशे रुपये इतके शुल्क आकारले जाते. होन्नावर रेल्वे स्थानकात जर आपण उतरलो तर होन्नावर रेल्वे स्थानकातून बाहेर पडल्यानंतर सिरसी फाट्यापर्यंत आपल्याला रिक्षाने जावे लागेल. हे अंतर सुमारे दहा किलोमीटर आहे. सिरसी फाट्यापासून होन्नावर बस स्थानकापर्यंत आपण जाऊ शकतो आणि होन्नावर ते सागर अशी बस सेवा उपलब्ध आहे. वरदपूर येथे श्रीधर स्वामी आश्रमात आपल्याला राहण्याची आणि जेवणाची निःशुल्क सोय आश्रमाकडून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आश्रमाचा हा संपूर्ण परिसर अतिशय सुंदर, शांत आणि रमणीय असा आहे. श्रीधर स्वामींच्या समाधीस्थळी जाण्यासाठी आपल्याला सुमारे दोनशे तीस पायऱ्या चढून वर जावे लागते. समाधीस्थळी जाण्यासाठीचे हे प्रवेशद्वार.
समाधीस्थळ परिसरात छायाचित्र किंवा छायाचित्रण करण्यास मनाई असल्यामुळं त्या ठिकाणचे कुठलेही छायाचित्र काढलेले नाहीत. समाधीस्थळापासून एका टेकडीवर श्रीधर स्वामींचा तपस्याश्रम आहे. तपस्याश्रम आणि धर्मध्वज या ठिकाणी जाण्याकरताचा हा रस्ता असा घनदाट जंगलातून आणि पायवाटेचा आहे. आपण पंधरा ते वीस मिनिटात तपस्याश्रम आणि या धर्मध्वजापर्यंत पोचू शकतो. तपस्याश्रम आणि धर्मध्वज या ठिकाणाहून खाली येताना आपल्याला श्रीधर स्वामींचं समाधी मंदिर हे असं वरून पाहायला मिळतं. वरदपूर येथील श्रीधर स्वामींच्या आश्रम परिसरामध्ये श्रीधर स्वामींनी निर्माण केलेलं हे तीर्थस्थळ आहे. या ठिकाणी पाण्याचं अत्यंत दुर्भिक्ष होतं. त्यावेळी श्रीधर स्वामींनी आपल्या पायाच्या अंगठ्याने या ठिकाणी पाणी निर्माण केलं असं सांगण्यात येतं. या तीर्थस्थळी एक गोमुख असून या गोमुखातून या पाण्याची धार पडते. श्रीधर स्वामी आश्रम परिसरात आश्रमातर्फे गोशाळाही चालवण्यात येते. आश्रम परिसरात श्रीधर सेवा महामंडळाचं कार्यालय असून या कार्यालयात श्रीधर स्वामी यांनी लिहिलेलं साहित्य, पुस्तकं याची विक्री केली जाते. तसेच अभिषेक आणि अन्य प्रकारच्या सेवांसाठी देणगी या ठिकाणी स्वीकारली जाते. अर्थात हे सर्व ऐच्छिक असून कोणत्याही प्रकारची सक्ती येथे केली जात नाही. या ठिकाणच्या भक्तनिवासामध्ये राहण्यासाठीची सोय विनामूल्य उपलब्ध असली तरी सर्वांनी अगोदर चौकशी करून मगच त्या ठिकाणी जावे. राहण्याची तसंच दुपारचं रात्रीचं जेवण आणि सकाळचा नाश्ता, चहा हा इथे कोणतंही शुल्क न घेता येणाऱ्या भाविकांना देण्यात येतो. त्यामुळं आपणच समजून उमजून काही प्रमाणात देणगी या ठिकाणी देणं अत्यंत आवश्यक आहे. कुमठा बस स्थानक असो किंवा सागर बस स्थानक असो, या सर्वच ठिकाणी असलेले फलक हे फक्त आणि फक्त कानडी कन्नड भाषेतूनच लिहिण्यात आले आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा हा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, पुढे पाठवा. तसंच शेजो उवाच हे चॅनल आहे सबस्क्राईब करा.